जणांनी पहिल्यापासून मला डोळ्यासमोर ठेवून गाणं तयार केलं. कुणी केसाची स्टाईल केली, कुणी बोलण्याची केली, कुणी बसण्याची केली, सगळ्यांनी बऱ्याचशा स्टाईल केल्या. पण हे पोरगा आहे, ह्या पोरांनी मला आयुष्यभरासाठी गोंधून घेतलं. दाखव जरा. आयुष्यभरासाठी त्यांनी मरेपर्यंत त्याच्या हातावर मीच राहणार असं त्यांनी गोंधन केलं आणि हुबेहूब त्यांनी माझं चित्रच. कुणी माझ्यावर रागवू शकतो, कुणी माझा नाच सोडू शकतो, कुणी केसाची स्टाईल बदलू शकतो, कुणी गाणं बदलू शकतो, पण ह्याला काय करायचं? सर का जरा बघू द्या सगळ्यांना. तर एवढं प्रेम, आणि मला माहीत नव्हतं, त्यांनी डायरेक्ट माझ्याकडे हाताने हे सगळं गोंधन काढल्यानंतरच तो आला आणि माझं असं असं केलंय गुरुजी म्हणला, मी तुम्हाला खूप वर्षापासून ऐकतोय, तुमची कॉपी करतोय, तुमच्यासारखं राहण्याचा बोलण्याचा प्रयत्न करतोय. आणि मेघराज पारसे या पोरांनी आयुष्यभरासाठी मला हातावर गोंदलं. सर्वांनी जोरदार टाळ्या मेघराजसाठी. क्या बात आहे. प्रेम असं बी असावं, प्रेम तर असतंच, स्टाईल कुणी करतं, गाणं कुणी शिकतं, पण ह्या आयुष्यभरासाठी लिहिणं, आयुष्यभरासाठी मला बघणं, ही खरंच ह्या पोराचं कौतुक जेवढं करेल तेवढं कमी. सर्वांनी जोरदार टाळ्या. नियम आणि अटी तुम्हाला साजन थोडक्यात सांगेल.
हॅलो, सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि खरोखर तर मला आज अत्यंत आनंद होत आहे की खूप खूप दिवसापासून ह्या सोहळ्यामध्ये मला सामील होता आलं. अनेक वर्ष झालं मी मिस करतोय गुरुपौर्णिमा, परंतु माझं अंतर लांब असल्यामुळं काही कारणास्तव वेळेअभावी मी कधी कधी येऊ शकलो नाही, परंतु इथून पुढं नक्कीच येईल. आमच्यासोबत आमचे बंधू किशोर भाऊ धुताडमल बीडवरून आलेले आहेत. आता मी काही लिहून वगैरे आणलं नाही, मला वाटलं मला काही चान्स वगैरे मिळतोय का नाही की, कारण का तिथं भरपूर संख्या असते आणि माझा जास्त स्टॅमिना देखील नाही की मी काहीतरी आताच्या आता जोडू शकतो. परंतु सांगावं असं वाटतं, गुरुजी, आकाश में बादल बहुत है, आकाश में बादल बहुत है, लेकिन चांद जैसा कोई नहीं. बगीचे में फूल है मगर गुलाब जैसा कोई नहीं. आकाश में बादल है लेकिन चांद जैसा कोई नहीं, बगीचे में फूल बहुत है मगर गुलाब जैसा कोई नहीं.
अरे इस मराठवाड़े में, इस गांव में, इस शहरों में गुरु बहुत है, लेकिन चंदन जी गुरुजी जैसा कोई नहीं, चंदन जी गुरुजी जैसा कोई नहीं, चंदन जी गुरुजी जैसा कोई नहीं. आणि म्हणून गुरुजी की फुलाचा सुगंध कोणीही चोरू शकत नाही, तर सूर्याचे किरण कोणीही लपू शकत नाही. फुलाचा सुगंध कोणीही चोरू शकत नाही, तर सूर्याचे किरण कोणीही लपू शकत नाही. अहो, माझा जीव जरी गेला तरी तुमचं आणि माझं नातं कधीच परक होऊ देणार नाही, कधीच परक होऊ देणार नाही, कधीच परक होऊ देणार नाही. म्हणून सर्वांच्या साक्षीने मी आज चंदनजी गुरुजींना मी माझे मार्गदर्शक, मी माझे गुरुजी, मी माझे गुरु म्हणून स्वीकार करतो. कारण मी आतापर्यंत कुठं शिक्षण घेतलं नाही, कुठं क्लास केलं नाही. म्हणून इथून पुढं कायमस्वरूपी मी तुमच्या मार्गदर्शन घेऊन चालण्याचा प्रयत्न करीन. आणि जास्त वेळ न लावता मी एखादा मुखडा सादर करतो गुरुजींसाठी. जरा हुकलं चुकलं क्षमा असावी. आणि सांगायला अत्यंत आनंद होत आहे की आताच माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी पहिलं काही रेकॉर्डिंग वगैरे करत नव्हतो, पण आता मी ट्राय करायला चालू केलंय. आणि कसा विसरू पाखरा तुला हे माझं गाणं आता सध्याला एका महिन्यामध्ये 1.5-2 मिलियन पर्यंत गेलंय. चांगला प्रतिसाद मिळतोय. एकदा जोरदार टाळ्या वाजवा तुमच्यासाठी की तुम्ही चांगला प्रतिसाद देताय मला. आणि म्हणून सादर करण्याचा प्रयत्न करतो. तुम पाहुनी मन माझ, तुम पाहुनी आनंद होतो मला, तुम पाहुनी आनंद होतो मला, कसा विसरू कसा विसरू, तुम पाहुनी आनंद हो गुरुजी होतो मला, तुम पाहुनी आनंद गुरुजी होतो मला, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी गुरुजी तुम्हाला, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी गुरुजी तुम्हाला,
कसा विसरू कसा विसरू कसा विसरू गुरुजी तुम्हाला, कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू गुरुजी तुम्हाला.
तुम पाहुनी आनंद होतो मला, तुम पाहुनी आनंद होतो मला. कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू मी गुरुजी तुम्हाला. कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू मी गुरुजी तुम्हाला.
कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू गुरुजी तुम्हाला. कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू गुरुजी तुम्हाला.
तर मित्रांनो, खरोखर मी एक प्रयत्न करतोय. मी ग्रामीणचा एक छोटा कलाकार आहे. मला देखील तुमच्या सपोर्टची गरज आहे. सर्वांनी मला सपोर्ट करा. आता माझं गाणं व्हायरल झालेलं मी ते मुकडा ऐकवतो. तुला आठवणी मन माझ छळतया मला. इंस्टाग्रामला देखील ट्रेंडिंगला आलेले सॉन्ग तुम्हा सर्वांच्या सपोर्टने. तुला आठवणी मन माझ छळतया मला, कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू मी पाखरा तुला. कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू मी पाखरा तुला.
कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू मी पाखरा तुला. कसा विसरू, कसा विसरू, कसा विसरू मी पाखरा तुला.
हो एका काळी मी ग तुझा होतो जीव की प्राण, माझ्याशिवाय तुला नव्हतं दुसरं कोण.
माझ्याशिवाय तुला नव्हतं दुसरं कोण, माझ्याशिवाय तुला नव्हतं दुसरं कोण.
तुझ्यासाठी मी ग केला जीवनाच रान, विसरून गेली तू ग झाली बेईमान.
विसरून गेली तू ग झाली बेईमान, विसरून गेली तू ग झाली बेईमान.
आता जिवंत कशाला राहू ग पुन्हा, आता जिवंत कशाला राहू ग पुन्हा, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला,
कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला, कसा विसरू कसा विसरू कसा विसरू मी पाखरा तुला.
तर मित्रांनो, या गाण्याला प्रतिसाद मिळाल्यामुळे मी परत एक प्रयत्न केलेला आहे. ते परवा दिवशी युवराज ढगे यूट्यूब चॅनलला गाणं पडतंय. स्वप्न होते माझे शेवटपर्यंत माझी राहशील, धन दौलत पैशासाठी वाटलं नव्हतं धोका देशील. माझं जीवन हे तू ग, तुला कधी हे कळल, माझं जीवन हे तू ग, तुला कधी हे कळल. जवा तुझ्यासाठी मरल तेव्हा माझं प्रेम कळल, जवा तुझ्यासाठी मरल तेव्हा माझं प्रेम कळल, जवा तुझ्यासाठी मरल तेव्हा माझं प्रेम कळल,
जेव्हा तुझ्यासाठी मरल तेव्हा माझं प्रेम कळल, जेव्हा तुझ्यासाठी मरल तेव्हा माझं प्रेम कळल.
माझं जीवन आहे तू ग, तुला कधी हे कळल, माझं जीवन आहे तू ग, तुला कधी हे कळल. जवा तुझ्यासाठी मरल तेव्हा माझं प्रेम कळल, जवा तुझ्यासाठी मरल तेव्हा माझं प्रेम कळल, जवा तुझ्यासाठी मरल तेव्हा माझं प्रेम कळल,
जेव्हा तुझ्यासाठी मरल तेव्हा माझं प्रेम कळल, जेव्हा तुझ्यासाठी मरल तेव्हा माझं जेव्हा तुझ्यासाठी मरल तेव्हा.
हॅलो हॅलो. हॅलो.
तर एवढं बोलतो,
रोहित मोहिते गातील आता
आणि थांबतो. बाकीचं गाणं तुम्ही परवा दिवशी युवराज ढगे युट्यूब चॅनलवरती बघू शकता.
खूप छान. हा मुलगा आता सध्या खूप छान व्हायरल आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या. ए बाळा वरती ये. थांब थांब. बघा, बऱ्याच जणांनी लहानपणापासून मला ऐकलं, माझी कॉपी केली, बऱ्याच जणांनी हेअरस्टाईल केली. तो अक्षय तर माझी.